यानंतर आताच्या घडीच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या बघूयात. पाहूयात शंभर हेडलाईन्स. अंदाज समितीचा कार्यक्रम पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात. अंदाज समितीच्या सदस्यांची मेजवानी थेट चांदीच्या ताटात. या चांदीच्या थाळीचं भाडं पाचशे पन्नास रुपये तर त्यामधल्या पंचपक्वान्नांची किंमत साडेचार हजार रुपयांची होती अशी माहिती. मशिदींवरच्या भोंग्यांबाबत मुस्लिम शिष्टमंडळाची अजित पवारांसोबत बैठक पार. सगळे नियम मुस्लिम समाजासाठीच का? अबू आझमींचा बैठकीत सवाल. तर सरकारने सकारात्मक विचार करण्याची वारीस पठाण यांची मागणी. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्यांकडून भोंगे उतरवण्याची मोहीम हाती. मुंबईच्या गोवंडी किंवा आजूबाजूच्या मुस्लिम परिसरात जाऊन अनधिकृत भोंग्यांची पाहणीवर पाहणी करून पोलिसात तक्रार. किरीट सोमय्या मुस्लिम परिसरात जाऊन स्थानिक पोलिसांवरती दबाव आणून जबरदस्ती भोंगे उतरवायला पोलिसांना भाग पाडतायत, मुस्लिम संघटनांचा आरोप. त्यामुळे सोमय्या यांच्या दबावामुळे पोलीस कारवाई करतायत का असा सवाल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माजी आमदार नाराज. देवेंद्र भुयार, अतुल बेनके, दिलीप मोहिते पाटील नाराज असल्याची सूत्रांची माहिती. तर यशवंत माने, बाळासाहेब आजबे, सुनील टिंगरेही नाराज असल्याची माहिती. पक्षातल्या कोणत्याच बैठकीला बोलवत नसल्यामुळे तसंच पक्षाकडनं कोणतीच जबाबदारी दिली जात नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माजी आमदार नाराज, सूत्रांची माहिती. पक्षात नव्या लोकांचा मानसन्मान, आम्हाला अशी वागणूक का असा सवालही आमदार करतायत अशी माहिती. महायुतीतल्या सात मंत्र्यांना अजूनही खासगी सचिव नाहीत. या अनेक मंत्र्यांकडे मुख्यमंत्री कार्यालयाकडनं परवानगी नसतानाही अनेक खासगी सचिव आणि विशेष अधिकारी कार्य कार्यरत आहेत. शिवसेनेच्या मंत्र्यांची पुन्हा एकदा एकनाथ शिंदेकडे तक्रार. निधीवरनं अजित पवारांची तक्रार केल्याची माहिती. अजित पवारांच्या खात्यांवरती वॉच ठेवा, एकनाथ शिंदेंची सूचना, तर माझ्या खात्यांवरती बिनधास्त वॉच ठेवा, अजितदादांची प्रक्रिया प्रतिक्रिया. शिवसेना राष्ट्रवादीमध्ये नाट्यमय बैठकांचं सत्र. शिवसेना मंत्र्यांच्या बैठकीनंतर उदय सामंतांनी घेतली अजित पवारांची भेट. निधी वाटपाचा घोळ संपवण्यासाठी उदय सामंतांची शिष्टाई. अनेक मंत्र्यांकडे परवानगी नसतानाही अनेक खासगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकारी अशा सर्व अधिकाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाकडनं कारणे दाखवा नोटीस. मंत्र्यांच्या जवळच्या असलेल्या या अधिकाऱ्यांवरती आता कारवाई होण्याची शक्यता. माळेगाव सहकारी कारखान्याची मतमोजणी प्रक्रिया काल सकाळी नऊ वाजल्यापासून सुरू. अजित पवारांच्या नीलकंठेश्वर पॅनेलच्या सोळा उमेदवारांची आघाडी आज दुपारपर्यंत संपूर्ण निकाल हाती येणार. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीमध्ये ब गटातनं अजित पवार विजयी. सरकारमध्ये मोठ्या पदावरती असलेल्या व्यक्तींनी सहकारामध्ये निवडणूक लढवू नये, शरद पवारांचा अजितदादांना टोला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरला लागू केलेल्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण. भाजपकडनं संविधान हत्या दिवसाचं आयोजन, ठिकठिकाणी पत्रकार परिषदा. राजकीय इतिहासातल्या काळ्या कालखंडाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. पंतप्रधान मोदींची आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावरती एक्सपोस्ट. आजच्याच दिवशी पन्नास वर्षांपूर्वी संविधानाला हरताळ फासण्यात आल्याचीही टीका.
पन्नास वर्षांपूर्वी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींनी भारतावरती आणीबाणी लादून देशाच्या संविधानाची हत्या केली. नड्डांची काँग्रेसवरती टीका. काँग्रेस अजूनही त्याच मानसिकतेत असल्याचीही टीका. मुंब्रा लोकल अपघाताच्या प्राथमिक अहवालाची माहिती समोर. दोन्ही लोकल एकमेकांना घासल्या नसल्याचा निष्कर्ष. दोन्ही लोकल ट्रेनमध्ये शून्य पूर्णांक पंच्याहत्तर मीटरचं अंतर होतं आणि दोन्ही लोकल ताशी पंच्याहत्तर किलोमीटर किलोमीटर वेगाने धावत होत्या. मुंब्रा लोकल दुर्घटना प्रकरण प्राथमिक अंदाजानुसार बॅग घेऊन प्रवास करणारा एक प्रवासी कसाऱ्यावरनं येणाऱ्या लोकलच्या दारात उभा होता. हा प्रवासी पडला आणि कदाचित याच प्रवाशाचा हात आणि बॅग इतर प्रवाशांना लागल्यामुळे इतर प्रवासी पडले असा अंदाज. मेट्रो मोनोरेल्वे पाठोपाठ आता एसटीचं तिकीट काढण्यासाठीही मुंबई वन कार्डचा वापर करता येईल. या कार्डमुळे प्रवाशांना एकाच कार्डवरती सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांसाठी तिकीट खरेदी करता येईल.